नमस्कार. राज्यात सध्या mahayuti आणि महाविकास आघाडीत लोकसभा निवडणुकीचा सामना होत आहे. ठिकठिकाणच्या निवडणुका आता रंगतदार वळणावर पोहोचल्याही आहेत. अशातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महायुतीतील उमेदवारासाठी महाराष्ट्रात जाहीर सभा होत आहेत, सभावर सभा होत आहेत. यापूर्वी कुठल्याही पंतप्रधानांनी महाराष्ट्रात इतक्या सभा घेतलेल्या नव्हत्या. अशातच महायुतीतील घड्याळ, धनुष्यबाण, कमळाचा प्रचार वेगवेगळ्या मतदारसंघातून केला जात आहे. मात्र आतापर्यंत झालेल्या नरेंद्र मोदी यांच्या सभांच्या व्यासपीठावर घड्याळाचं चिन्ह कुठंच दिसलं नसल्याचं दिसत आहे. यावरून महायुतीत कमळाने धनुष्याला घेऊन घड्याळाचा काटा काढला असं म्हणत sharad pawar गटानं ajit pawar गटाला डिवचलं आहे. अर्थात संधी मिळाली की डिवचलं तर जाणारच. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची रामटेकमध्ये shivasena शिंदे गटाचे उमेदवार राजू पारवे यांच्यासाठी सभा झाली. त्यानंतर परभणीत महादेव जानकर यांच्यासाठी नरेंद्र मोदी यांची सभा आयोजित करण्यात आली होती. तर पुन्हा shivasena शिंदे गटाचे उमेदवार धैर्यशील माने आणि संजय मंडलिक यांच्यासाठी कोल्हापुरात मोदींची सभा पार पडली. अशातच आता या तिन्ही सभांचा sharad pawar गटाकडून नरेंद्र मोदींचे फोटो ट्विट करण्यात आला आहे. यामध्ये व्यासपीठावर नरेंद्र मोदी यांच्या पाठीमागच्या बाजूला व्यासपीठावर जे मोठे बॅनर लावलेले होते त्या बॅनरवरून घड्याळाचं चिन्ह गायब झालं असल्याचं दिसून आलं. त्यावरून sharad pawar गटाने ajit pawar गटाला नेमकं पकडलं. ठोस विकासासाठी महायुतीत घड्याळाला घेऊन जाणाऱ्यांची जागा नक्की कुठे असा सवाल sharad pawar गटाने केला आहे. अर्थात हा सवाल अगदी खरा आहे म्हणा. गेल्या काही दिवसापासून मोदी साहेबांचे कौतुक करताना अजित दादा अजिबात थकत नाही. ते आधी काय बोलायचे, मोदींच्या विरोधात त्यांनी काय काय विधानं केली हे देखील त्यांना आता आठवत नाही. इकडे अजितदादा स्तुती सुमने उधळण्यात व्यस्त आहेत, पण तिकडे भारतीय जनता पक्ष त्यांना किती किंमत देते हे आता लोक पाहत आहेत. अर्थात त्यांना घोटाळ्याच्या आरोपातून क्लीन केलेलं आहे, वॉशिंगमधून काढलेलं आहे, आता ते स्वच्छ झालेले आहेत हे देखील लोकांनी पाहिलेलं आहे म्हणा. पण भाजपासाठी अजितदादांचे स्थान नक्की आहे तरी कुठे? रामटेक, परभणी आणि कोल्हापूर येथील प्रचार सभेत स्टेज, पोडियम अशा जागोजागी कमळाबाईने धनुष्यबाणाचे चिन्ह झळकवले, पण घड्याळाचा मात्र काटा काढलेला दिसला.
घड्याळ महायुतीला जाऊन चिकटलंय, पण त्याचे भवितव्य आणि खरी जागा ही या सभ्यांच्या वेळी दिसून आलेली आहे. लोकांनी देखील ते पाहिले, त्यावर चर्चाही बरीच झाली. घड्याळाचा काटा बंद होण्याची आणि दादागिरीला देवगिरी सोडण्याची वेळ जवळ येऊ लागली आहे काय, असा खोचक सवाल करीत sharad pawar गटाने चांगलं डिवचलंय. वास्तविक अमरावतीच्या सभेतच अजित पवारांना पहिला दणका दिला गेला होता. अमित शहा यांची सभा असताना व्यासपीठावर लावलेल्या बॅनरवर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचे फोटो झळकत होते. ajit pawar यांच्या फोटोला मात्र जागा नव्हती. sharad pawar गटाने या बॅनरचा व्हिडिओ व्हायरल केला, त्यामुळे राज्यभर मोठी चर्चाही उडाली आणि त्यानंतर अजितदादा यांचा फोटो कसा तरी घुसवण्यात आला. घड्याळाचा काटा निघत असल्याच्या चर्चा होऊ लागल्यानंतर नाईलाजाने पुन्हा कदाचित घड्याळ दिसेलही, पण तोपर्यंत जे व्हायचं ते झालं आणि जे दिसायचं ते दिसूनही गेलं. घड्याळ महायुतीत जाऊन चिकटलंय, पण त्याचे भवितव्य आणि खरी जागा ही या सभामधून दिसून आली आहे. घड्याळाचा काटा बंद होण्याची आणि दादागिरीला देवगिरी सोडण्याची वेळ खरंच जवळ येऊ लागली का? ajit pawar यांना खिंडीत गाठण्यात येत आहे असं तुम्हाला वाटतं काय? तुमचं मत कृपया कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. आणि हो, आपण आपल्या चॅनलला भरभरून देत असलेल्या प्रतिसादाबद्दल आपले शतशः आभार आहोत. आपण चॅनलवर अजून जर समजा नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.